थालीपीठ खायचं मन झालं आहे, पण घरात तर भाजणीचं पीठ नाही किंवा थालीपीठचं पीठही करून ठेवलेलं नाही, तर मग काय करायचं? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अगदी घरात उपलब्ध असलेल्या पिठांपासून छान असे खमंग खुसखुशीत थालीपीठं कशी करायची याची रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण छान अशी पालक थालीपीठं कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला, थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे साहित्य मी घेतलेत हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण थोडा घेतला आहे. त्याचबरोबर इथे मी थोडासा पालक घेतला आहे, स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेतला आहे. आता सगळ्यात अगोदर आपण पालक जो आहे तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, मोठा अजिबात ठेवायचा नाही, कारण हे पिठामध्ये आपण मळणार आहोत त्यासाठी अगदी बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची आपण बारीक करून घेणार आहोत. तर 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाची पाकळी मी घेतलेले आहेत. बघा, अशा प्रकारे छान दरदरीत वाटून घ्यायचं आहे. आता पिठं बघा, इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी इतकं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण भाकरीसाठी वापरतो ते, आणि 2 वाट्या मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे देखील घरगुतीच दळलेलं बेसन पीठ आहे, छान असं जाडसर आहे. जरी तुम्ही विकतचं वापरलं तरी चालेल, परंतु हे पिठांचं अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतर अगदी मोठा 1 चमचा मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत बघा. त्यानंतर 1 चमचा जिरं घेतलेला आहे, तुम्ही यामध्ये ओवासुद्धा घालू शकता. त्यानंतर आता वाटलेलं जे आपण मिरची आणि लसणाचं वाटण होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे. आता तुम्ही जे तिखट जे आहे ते तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा, बारीक चिरलेला पालक आहे ना, तो मी यामध्ये टाकलेला आहे. पालकच्या ऐवजी तुम्ही मेथी टाकू शकता, अगदी कोणतीही भाजी जी तुम्हाला आवडते ती घालू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, अर्धा चमचा इतकी हळद पावडर आणि 1 चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. जरी आपण हिरवी मिरची घातलेली असेल तरीसुद्धा थोडंसं लाल तिखट घालत जावा, कारण थालीपीठं खूप सुंदर होतात. तर आता बघा, चवीनुसार मीठ टाकलं आणि हे कोरडे जिन्नस जे आहेत ते सगळे अगोदर व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊयात. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे आपण मळून घेणार आहोत. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्या, अगदी जास्त पाणी टाकून मळू नका. तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर पाण्याचा थोडा अंदाज घेत घेत पीठ मळा. तर बघा, अशा प्रकारे आता मी छोटा एक ग्लास पाणी टाकलेला आहे आणि छान हे पीठ आता मळून घेते. तर थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अतिशय पौष्टिक असा नाश्ता आहे हा. लहान मुलांसाठी हे जरूर देत जावा आणि खूप सुंदर होतो, ते आवडीने देखील खातील. तर टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी खूप सुंदर पर्याय आहे हा. आणि त्याचबरोबर तुम्ही कोणतीही पालेभाजी यामध्ये कट करून घालू शकता. जी तुमची मुले पालेभाज्या खात नाहीत त्या पालेभाज्या कट करून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता बघा अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. इतकं असं सैलसर मळायचं आहे बघा, जास्त असं घट्ट मळायचं नाही आहे, कारण आपल्याला थापायची आहे ती थालीपीठं. आता सगळ्यात महत्त्वाचं, पांढरा किंवा कोणत्याही रंगाचा कॉटनचा कपडा घ्या, ज्याचा रंग जात नाही असा घ्या. शक्यतो असा पांढराच कॉटनचा एक कापड घ्यायचं आहे. त्यानंतर ते पाण्यामध्ये छान असं पिळून घ्यायचं आहे बघा. आणि पोलपट किंवा ताट घ्या, त्याच्यावर अशा प्रकारे अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा पाण्याचा हात या कापडावर आपण मारायचा आहे आणि जेवढा आपण चपातीला गोळा घेतो ना तेवढा ह्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे बघा. छान पीठ सैलसर असं मळून घ्यायचं आहे आणि मस्त असा पिठाचा गोळा घेतला आहे. आता ह्या कापडावर आपण थापून घेणार आहोत. तर बघा थापताना कधी पण आहे ना पाण्याचा हात घ्यायचा, अगदी हलक्या हाताने गोल गोल असा थापून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असं वाटलं का हाताला पीठ चिटकतंय तेव्हा तेव्हा तुम्ही पाण्याचा हात घ्यायचा आणि अगदी अलगद हलक्या हाताने असं थापत राहायचं. शक्यतो असं कडकडनी थापत राहायचं आणि अधूनमधून असा हात फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळ्या बाजूनी थालीपीठ अगदी व्यवस्थित थापलं गेलं पाहिजे. तर बघा अशा प्रकारे मी ही थालीपीठं थापून घेते. जेवढं तुम्हाला पातळ थापता येईल तेवढं पातळ थापा. जर नवीन करत असता तर लगेच काही तुम्हाला पातळ थालीपीठं थापता येणार नाहीत, परंतु जसे जसे तुम्ही थालीपीठं थापताल ना तसा तुम्हाला सराव होईल. तर बघा मस्त असं पातळ थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. तर नंतर काय करायचं, आपला जो हाताचा पंजा असतो ना त्याने सगळ्या थालीपीठावर असा हात फिरवून घ्यायचा. तर यामुळे काय होतं, जी ह्या आपल्या बोटाचे असे निशाण उठलेत बघा ते असे चेप म्हणजे प्लेन होऊन जातात आणि थालीपीठ देखील छान भाजलं जातं. तर अशा प्रकारे बघा व्यवस्थित थाली थापून घ्यायचं आहे. तर असं जर चिटकायला लागलं तर पाण्याचा हात घ्यायचा. थापून झाल्यानंतर बघा असे सगळीकडे असे छोटी छोटी बिळं हे करून घ्यायचे, जेणेकरून थालीपीठं छान खमंग भाजली जातात, सगळीकडे व्यवस्थित तेल पसरलं जातं. त्यानंतर तव्याला थोडंसं पुसट असं तेल लावून घ्यायचं आहे बघा, जास्त तेल वतायचं नाही, अगदी पुसट लावून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आणि त्याच्यावरही असं थालीपीठ टाकायचं. त्यानंतर थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा आणि असं पटकन कापड काढून घ्यायचं. बघा अजिबात चिटकलं नाही, मस्त थालीपीठ झालं.
कारण पिठाचं अगदी योग्य प्रमाण आहे. याच प्रमाणासह तुम्ही पीठ घ्या आणि जे मध्ये आपण छोटे छोटे बीळ पाडलेत ना त्याच्यामध्ये एक एक दोन दोन थेंब तेल सोडायचं आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. आता बघा दुसऱ्या थालीपीठाची आपण तयारी करूया. आता कापड पाण्यात मी टाकलेलं ते छान असं बुडवून छान पिळून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर पुन्हा आपण पोलपटवर ते कापड टाकलेलं आहे आणि अगदी थोडासा पाण्याचा हात मारायचा. त्यानंतर चपाती किंवा भाकरी एवढा गोळा घ्यायचा आणि थोडासा पाण्याचा हात घेऊन थापायचा. त्याआधी झाकण काढून थालीपीठ आपलं बघा हे छान वाफवून निघालं आहे, छान शिजलं जातं पटकन. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं. आता हे पहिलंच थालीपीठ असल्यामुळं सुरुवातीला अगदी हळू काढायचं, कारण नंतरचे थालीपीठ अगदी पटापट निघतात. तव्याला छान असं तेलाचं ते कोटिंग येतं. आता बघा आपण पलटून घेऊयात आणि थोडासा गॅस मोठा करून हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल तूप लावू शकता थालीपीठाला. आता बघा दुसरं थालीपीठ आपण थापून घेतोय. मस्त असा पाण्याचा हात घ्यायचा, सारखा अधूनमधून 2 ते 3 वेळा घ्यायचा पाण्याचा हात आणि असं पातळ छान थापून घ्यायचं. नंतर थोडंसं हाताच्या पंजाने सगळे ते बोटाचे निशाण असे घालवायचे, म्हणजे प्लेन थालीपीठ येतं. त्यानंतर छोटे छोटे अशी परत बिळं पाडायची, कारण त्याच्यातनं तेल सोडता येतं आणि थालीपीठ देखील खमंग भाजलं जातं. तर तुम्ही पाहू शकाल मस्त हे थालीपीठ भाजलं गेलं आहे, वास देखील अगदी खमंग सुटलेला आहे बघा. आता चला मस्त हे थालीपीठ भाजून झालेलं आहे. आता आपण दुसरं थालीपीठ टाकूया. तर किती सुरेख दिसतंय बघा, कलर देखील किती अप्रतिम आला आहे. आता हे दुसरं थालीपीठ पण अगदी त्याच प्रकारे टाकून घ्यायचं, उलट्या साईडने टाकायचं, थोडा पाण्याचा हात मारायचा आणि कापड लगेच परत त्या पाण्यात टाकायचं. आता तेल टाकायचं बघा, ही छोटी छोटी वेळ आहे त्याच्यामध्ये तेल टाकायचं, पुन्हा झाकण ठेवायचं, 2 मिनिटांनी झाकण काढायचं. झाकून ठेवतो तेव्हा गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. नंतर अशी पलटी मारल्यानंतर मोठा गॅस करून छान थालीपीठ भाजून घ्यायचं मीडियम फ्लेमवर. बघा हे दुसरं देखील थालीपीठ किती सुंदर झालं आहे. तर अगदी मस्त खुसखुशीत आणि घरच्या साहित्यातून म्हणजेच घरात उपलब्ध असलेल्या पिठापासूनही थालीपीठं केलेली आहेत. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.